सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सतरामधून अंजना अर्जुन कांबळे या शिवसेना शिंदे गटातून निवडणूक लढवीत आहेत. यामध्ये सांगली प्रभाग क्रमांक सतरामधील अनेक समस्या निर्माण झाल्यात, त्या समस्या सोडवण्यासाठी मी निवडणूक लढवीत असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी रंजना अर्जुन कांबळे, प्रभाग एकोणीसमधून मी निवडणूक लढवित आहे. अ गटातून माझी हे आहे. शिवसेना पक्षातून मा एकनाथ शिंदे साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे. तरी माझं धनुष्यबाण चिन्ह आहे. तरी मला या भागातून निवडून मत भरघोस मतदान मतदान करून निवडून द्यावे हे नागरिकांना विनंती आहे. मी या प्रभागात गटारी व ड्रेनेज व झाडे लावण्याची किंवा रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी मी समक्ष कामे करून मी ते होऊन सगळ्यांना सहकार्य करून द्या.
रोल.
नमस्कार, मी अमोल अर्जुन कांबळे. स्फूर्ती चौक येथे आमच्या वडिलांपासून वडिलांचं स्फूर्ती चौकात सायकलचं दुकान आहे. गेले पस्तीस चाळीस वर्ष प्रभागात आम्ही ह्या रहिवासी आहोत. प्रभागातील समस्याचं पूर्ण आम्हाला माहिती आहे, वार्डात काय अडचणी आहेत लोकांच्या. स्वच्छता, पाणी, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज व्यवस्था, रस्ते खराब झालेले आहेत. एस टी कॉलनीमध्ये ड्रेनेज करून बरेच वर्ष झाले, तर ड्रेनेज कनेक्ट नाही आहे. व प्रभागामधील भयमुक्त वातावरण न करण्यासाठी आम्हाला आमच्या आईला एकनाथ शिंदे शिवसेना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी नागरिकांना नम्र विनंती.